Ransangram मतदारांच्या मनात आपण आता आहोत ते Aurangabad च्या क्रांती चौकात आणि आपल्यासोबत इथे जे आहे ते Aurangabad चे ज्येष्ठ नागरिक, तरुणाईसुद्धा आहे आणि काही निवृत्त लष्करी अधिकारीसुद्धा आहे. वर्तमान सरकारबद्दल, मोदी सरकारबद्दल त्यांच्या मनात काय चाललं आहे, काय प्र-, वाटतंय त्यांना सरकारच्या कामगिरीबाबत, इथल्या खासदारांच्या कामगिरीबाबत ते समाधानी काय, आपण सर्व जाणून घेणार आहोत. मोदी सरकारचा साडेचार वर्षाचा कामगिरीवर आपण समाधानी आहात का?
अजिबात समाधानी नाही.
काय कारण आहे त्यामागचे, कोणत्या मुद्द्यांवरून आपला विरोध आहे?
अनेक मुद्द्यांवर माझा मोदी सरकारला विरोध आहे. ते फक्त बोलतात, करत काहीच नाही. फक्त जाहिराती त्यांनी आतापर्यंत केलेल्या आहेत. आणि नोटाबंदी, या नोटाबंदीमुळे अनेक लोकांचे रोजगार गेलेले आहेत, छोटे उद्योगधंदे बंद पडलेले आहेत, लोकांची क्रयशक्ती कमी झालेली आहेत आणि जी एस टीची अतिशय त्यांनी घाईने अमल अंमलबजावणी केलेली आहे. त्यामुळे व्यापारी वर्गालासुद्धा या निर्णयाचा फटका बसलेला आहे. बेरोजगारी त्यांच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
काही निवृत्त लष्करी अधिकारी आपल्यासोबत आहेत.
हे सरकार सत्तेवर दोन हजार चौदाला आलं, एक मुख्य मुद्दा असा होता की हे पाकिस्तानचे जे प्रॉ जे प्रश्न आहे ते सुटेल, त्याच्यामध्ये बरीच कमीत कमी सुधारणा तरी होईल. अनफॉर्च्युनेटली असं काहीही झालेलं नाही. अतिरेकी कारवाया कमी झालेल्या नाहीत आणि मग तिथली जी अशांतता आहे तीही कमी झालेली नाही. आपण बघतो आहोत की सैनिक वेल ते ते मरतायत, शहीद होत आहेत, त्यांची संख्या अजिबात कमी झालेली नाही आहे आणि सुधारणा अशी फारशी झालेली नाही आहे असं मला वाटतं.
लष्करी अधिकारी अजून काही आहे, पाकिस्तान के खिलाफ किस तरह से स्टेप्स लेना चाहिए?
आ, पाकिस्तान के खिलाफ जो स्टेप ले रहे हैं लगभग लगभग ठीक है. मेन था धारा तीन सौ सत्तर वहाँ से हटना चाहिए, लेकिन कल जैसे हम लोग न्यूज़ में देख रहे थे कि धारा तीन सौ सत्तर हटाने में काफ़ी प्रॉब्लम है और धारा जब तक तीन सौ सत्तर जम्मू कश्मीर से नहीं हटेगी तब तक जो है कश्मीर की समस्या जो है जाने वाली नहीं है. और ये कश्मीर की समस्या काफ़ी पुरानी हो चुकी है, लेकिन इसके लिए एक अच्छा सा फैसला लेना बहुत ज़रूरी है. लेकिन उसके लिए पहले दोनों में राज्यसभा में और लोकसभा में जो है पूर्ण बहुमत की ज़रूरत है, जिसकी वजह से वो नहीं हो पा रहा है. तो हम लोगों के दिल में इच्छा है कि धारा तीन सौ सत्तर और जो इकतीस वहाँ पे जो है वो निकलना चाहिए.
अजून काही तरुण आहे आपल्यासोबत, काय वाटतं मोदी सरकारच्या कारभाराबाबत? राहुल गांधी की मोदी, कोण पुढचे पंतप्रधान, काय तुझ्या स्वप्नातले पंतप्रधान कोण असेल, काय वाटतं?
राहुल गांधी.
का बरं, कोणते गुण तुला त्यांचे खास वाटतात की ज्यामुळे तुला राहुल गांधी?
तरुण आहेत, काम करण्याची त्यांच्यामध्ये जिद्द आहे आणि मोदी सध्या नुसते घोषणाच करतात.
तुला काय?
मला असं वाटतं की मोदी सरकारने मो या आपल्या देशामध्ये सगळ्यात जास्त युवक आहे, तर युवकांसाठी आपल्या देशामध्ये सध्याला काही सुरू नाही. बेरोजगारी वाढती आहे, वाढतच चालली आहे. युवकांसाठी काहीतरी व्हायला पाहिजे. मोदी सरकार फक्त घोषणा करतात आणि युवकांसाठी काही प्रत्यक्षात करत नाही आहेत.
फक्त सरकारकडून घोषणा होतात पण प्रत्यक्षात युवकांकरता काही योजना येत नसल्याचं म्हणतात. विविध योजना आहे सरकारच्या. तू तरुण आहे, शैक्षणिक धोरण योग्य वाटतं का, काय वाटतं तुला?
शैक्षणिक धोरण योग्य नाही सर. विद्यापीठ असो, कॉलेज असो, शाळा असो, या याच्यामध्ये भरपूर समस्या आहे सर. समस्या जर सांगायला जर गेलं तर एक दिवससुद्धा पुरणार नाही एवढ्या समस्या आहे. काही आपलं विद्यापीठ असो, सध्या Aurangabad चं आपलं विद्यापीठ घरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ हे संलग्नित विवेकानंद महाविद्यालयात मी बी एस सी करतो सर. इथं पण सुद्धा एवढ्या समस्या आहे. दोन महिन्यात पेपर, त्याच्यामध्ये पेपरमध्ये काही हे नाही, कधी लेक्चर होतात, कधी होत नाही, कधी हे भरपूर समस्या आहे सर.
ही जी जागा आहे ती शिवसेनेकडे आहे. इथल्या खासदारांच्या कामगिरीवर आपण समाधान आहे का? इथले स्थानिक आहात आपण.
खासदारांच्या कामगिरी सध्या म्हणजे असमाधानी आहे आणि सगळ्यात मोठी गोष्ट मी मोदीच्या फेवरमध्ये आहे. मोदींनी नोटबंदी केली, त्यांच्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांसाठी जे काही केलं आहे ते हिडन आहे, ते समोरच्यांना काही दिसत नाही आहे. सगळेजण जी एस टीचा विरोध करतात आहे, परंतु जी एस टी लागू झाल्यामुळे जी कर चोरी आहे ती नव्याण्णव टक्के संपलेली आहे आणि कराच्या कर प्रणालीमध्ये लहान लहानापासून तर मोठ्यापर्यंत सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. राहिली Aurangabad च्या प्रगतीची गोष्ट तर ती लवकरात लवकर चांगली व्हायला पाहिजे. शैक्षणिक धोरणासाठी जर आपण बोलायला जा बोलायला गेलं तर शैक्षणिक धोरण हे मॅकॅलोनी जे ठरवलेलं आहे त्याच्यावर आपण चालत आहोत आणि त्याविषयी कुठल्याही सरकारला किंवा कुठल्याही राजकीय व्यक्तिमत्वाला आपण दोष देऊ शकत नाही आहे. जोपर्यंत आपली मॅकॅलोची जी काही कार्यपद्धती पण बदलणार नाही आहे तोपर्यंत आपण आपल्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काही बदल करू शकणार नाही आहेत. मोदीजींनी जे काही काम केलेलं आहे make in India, make in इंडियाच्या अंतर्गत आपल्या इथे भरपूर प्रमाणामध्ये रोजगार आहे. आपल्या इथे रोजगारासाठी मराठवाड्यामध्ये, Aurangabad मध्ये जे लोक येतात ते प बाहेरच्या राज्यातून येतात आहेत, परंतु आमच्या इथं असणारा हा जो नवयुवक आहे या नवयुवकामध्ये जी उमंग पाहिजे, जो काही जोश पाहिजे की जो काही कामाबद्दल एक काहीतरी त्याला असं वाटलं पाहिजे की मी काहीतरी खरंच केलं पाहिजे, ते ते सध्या आमच्या इथलच्या मराठवाड्यातल्या आणि प्रॉपर करून जो आमचा काही एक रुरल एरिया आहे, ग्रामीण भाग आहे, त्याच्यामध्ये हे काही दिसत नाही आहे. शेतकऱ्यांसाठी मोदी सरकारने एवढं छान केलेलं आहे की मोदी सरकार पहिले आम्हाला जे काही सरकार होतं की त्या सरकारमध्ये आम्ही शेतकरी असताना आमच्या शेतकऱ्याचं पेमेंट जे आहे, जे आम्हाला मिळणारं किंमत आहे, कोण खरेदी केलं हे आम्हाला काही कळत नव्हतं, परंतु एवढी ट्रान्सपरन्सी आलेली आहे की आज आमच्या शेतीच्या मालाचं पेमेंट आमच्या अकाउंटमध्ये जमा होतं, कोणी जमा केलं हे आम्हाला कळतं.
Aurangabad शहरामध्ये बोलायचं झालं तर city bus, smart city bus ही चांगली सुविधा त्यांनी सुरू केलेली आहे, पण कचरा कोंडीबद्दल आत्तापर्यंत तरी चांगले प्रश्न नाही केलेले. आणि बी जे पी सरकारबद्दल तर त्यांचं सर्जिकल स्ट्राईक हे एक चांगलं पाऊल होतं, जी एस टी पण एक चांगलं पाऊल होतं, पण ते डिमॉनिटायझेशनचं आतापर्यंत तरी काय त्यांचा म्हणजे व्यर्थ पाऊलच आहे आतापर्यंत तरी, म्हणजे काय तरी माहीत नाही.
सर्जिकल स्ट्राईक चांगला आहे, पण नोटबंदीला कुठेतरी याने नाकारलेलं आहे, कुठेतरी चुकीचं पाऊल होतं असं याचं म्हणणं आहे. अजून तरुण आहे आपल्यासोबत, काय सांगशील, विविध योजना सरकारकडनं येतात तुझ्यापर्यंत, शैक्षणिक धोरण कसं वाटतं सरकारचं, आणि मोदी की राहुल गांधी तुला कोण तुला स्वप्नातलं पंतप्रधान म्हणून आवडेल तुझ्या?
मला माझ्या स्वप्नातला पंतप्रधान मोदी म्हणून आवडेल की आमचे जे आमच्या गावचे जे रस्ते ते गेल्या चार वर्षापासून बिलकुल खराब होते, पण जेव्हापासून मोदी आले आणि सरकार आली त्यापासून आमच्या गावचे रस्ते चांगले झालेले आहेत. गावात थोडी उद्या पाण्याची टंचाई आहे, थोडी इच्छा आहे मोदी सरकार की आमची प गावची पाण्याची टंचाई त्यांनी सुटवावी.
आपण पाहू शकतो इथे मोदी सरकारबद्दल संमिश्र अशा प्रतिक्रिया Aurangabad मध्ये आपल्याला आढळून आल्या. मतदारांच्या मनामध्ये आपण अजून काही श शहरातील वेगवेगळ्या भागांमध्ये जाणार आहोत. Ransangram मतदारांच्या मनात आपण आत्ता आलो आहोत Aurangabad लोकसभा मतदारसंघातील ग्रामीण भागामध्ये आणि Aurangabad मराठवाडा म्हटलं की सगळ्यांच्या नजरेसमोर येतो तिथील दुष्काळ. यंदाही इथे दुष्काळाची परिस्थिती आहे, पाणी समस्या आहे. आत्ता आपण अशा एका शेतात आहोत की जिथे मोठ्या कठीण आणि मेहनत घेऊन एका शेतकऱ्याने मोसंबीची बाग जगवलेली आहे, पण अजून मार्च एप्रिल मे महिना आहे, ऊन तापायला लागलेलं आहे, अनेक समस्यांना शेतकऱ्यांना समोर जावं लागतं. आपल्यासोबत Aurangabad मतदारसंघातील काही शेतकरी आहे, त्यांच्या समस्या जाणून घेऊया. दादा, काय सरकारकडून अपेक्षा आहे, काय सांगाल?
सरकारकडून अपेक्षा एवढीच आहे की आमच्या मालाची जी नुकसान झालेली आहे त्यांची भरपाई करून द्यावं, एवढीच आमची.
आमच्याकडं पाणी प्या पाणी प्यायलासुद्धा राहिलेलं नाही आणि शेतकऱ्याला झाडं जगिणं फार म मुश्किल झालेलं आहे आता सध्या. झाडाला पाणी पाहिजे, पाणी नाही तर आमचे जर बाग गेले तर इकडं उत्पन्नाचं काही राहिलेलं नाही साधन. लोकाला पाणीच नाही आणि इकडं लोकाला त मदत द्यायला पाहिजे सरकारनं, त्याच्या फळबागेसाठी काहीतरी अनुदान भेटायला पाहिजे, असंच आमचं म्हणणं आहे.
अनुदान आमच्यापर्यंत पोहोचत नाही, अनेक विविध स जे योजना आहेत त्या इथे ये येतात शेतकऱ्यांकरता केलेल्या आहे असं मोदी सरकारकडून सांगण्यात येतं, पण काय सांगशील, काही सरकारी ज्या योजना आहेत त्याचा काही लाभ मिळाला, काही पोहोचल्या तुझ्यापर्यंत?
माझ्यापर्यंत एक पण योजना अजून पोचली नाही सर. आमची परिस्थिती एवढी बेकार आहे, विधवा बाईसारखी पोझिशन आमची शेतकऱ्याची झालेली साहेब. बँकेत जावा कर्ज मागायला तर मॅनेजर कर्ज तर देत नाही, पण उलट आमच्यावर दोन तीन कलमा टाकायच्या धमक्या देतो साहेब.
आता आम्ही काय करा, तिकडं कॉलेज सोडून इकडं शेती करायला आलो. शेतीत पाहिलं सगळं इकडं म्हणजे एवढी बेकार अवस्था झालेली आहे का असं वाटतं तिकडंच बरं होतं. हे का आम्ही एवढं काय पाप केलं म्हणजे शेतकरी जन्माला आलो म्हणून हा काय आमचा गुन्हा आहे का? हे आम्हाला सरकार मायबापाला एकदा विचारायचं आहे साहेब.
मायबाप सरकारला आपल्या व्यथा बळीराजा मांडत आहे. योजना पोहोचत नाही, सरकार सरकारी प्रचंड असंतोष आहे शेतकऱ्यांमध्ये.
आमचा हमीभावाच्या बाबतीचा प्रश्न असेल, आमच्या फळबागांना जो भाव पाहिजे तो आहे, आमचा कांद्याचा विषय आहे. आणि आत्ता जर आम्ही तुम्ही टँकरची व्यवस्था केली नाही, आम्हाला पैसे दिले नाहीत, तो जो मराठवाडा फळबागेवर जो जिवंत आहे, म्हणजे वेगवेगळ्या रिजनमध्ये तुम्ही नाशिकला गेले की द्राक्षावर अवलंबून आहे, तुम्ही विदर्भात गेले की संत्र्याचा आहे, मराठवाडा हा मोसंबीचा आगार आहे. आणि मोसंबी जर या ठिकाणची गेली तर म-, म-, मराठवाड्यातील शेतकऱ्यांचं जे कॅश क्रॉप आहे किंवा त्याच्यावर ज्यांचं जीवन जगणार आहे, लाखो एकर क्षेत्रावरच्या बागा जळून जाणार आहेत. आणि आमचं म्हणणं आहे की याला तातडीने मदत करणं गरजेचे आहे. अनेक गावामध्ये चारा छावण्यांची गरज आहे, चारा नाही आहे. चा आता चारा ठेवायचा तर जर ऊस आहे काही का भागामध्ये तो ऊस रिझर्व्ह केला पाहिजे, त्याचं रिझर्वेशन नाही आहे. म्हणजे अनेक समस्या आहेत. स्वामीनाथन आयोगाच्या संदर्भामध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या तीव्र भावना या संदर्भात आहे. एकूण जर अभ्यास केला तर या सरकारच्या विरोधामध्ये संपूर्णपणे नाराज आहे.
मी सेंट्रल बँकेत माझे चार खाते आहे आणि मी रेग्युलरमध्ये आहे. शासनाने जी योजना कर्जमाफी योजना चालू केली, मला त्यांनी सांगितलं किमान तुम्हाला पंचवीस हजार रुपये तुम्हाला भेटेल, एक रुपये जमा झालेला नाही. विचारपूस करायला गेलं कुणी त्याची माहिती देत नाही आहे. हे सरकारच्यासाठी एकच म्हण चांगली आहे, लबाडाचं आमंत्रण खाल्ल्याशिवाय खरं नाही.
आता इथं नेते आहे ना, तर आम्ही आमदारकीला एका याच्यात आहे, खासदारकीला जालन्यामध्ये आहे, आमदारकीला Aurangabad मध्ये आहे. आम्हाला नेते कोणी राहिलेलेच नाही आहे. ज आता खासदार साहेबांनी ना, आपले दानवे साहेबांनी दानवे साहेबांनी ते विम्याचे पैसे जालना जिल्ह्याला वाटून बसले, आमच्या जिल्ह्याला कोणी वालीच नाही आहे. म्हणजे आतापर्यंत मोसंबीचे याचे पैसे, विम्याचे पैसे आतापर्यंत जमा व्हायला पाहिजे होते खात्यावर, तर ते आतापर्यंत झालेलेच नाही आहे.
मतदारांच्या मनात आपण आता आलो आहोत जुन्या Aurangabad शहराच्या परिसरामध्ये. बुड्डी लेन नावाचा हा परिसर आहे. रात्रीचे दहा वाजले आहे. आपण पाहू शकतो इथे खाद्यपदार्थांची रेलचेल आहे आणि इथे गरमागरम खाद्यपदार्थांसोबत राजकीय चर्चासुद्धा आता गरम होत चाललेली आहे. इथले काही मतदार आहेत, त्यांना इथल्या विकासाबद्दल Aurangabad च्या काय वाटतं, सध्याच्या देशाच्या वर्तमान स्थितीबाबत काय वाटतं, या संपूर्ण बाबींवर गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत.
रोजगाराला घेऊन किंवा नोटबंदीविषयी झालं, जी एस टीविषयी झालं, तर हे सगळे प्रकार त्यांचे फेल झालेले आहेत. थोडक्यात म्हणजे जी एस टीचा हा प्रकार तर त्यांचा फेलच झालेला आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी पेट्रोल डिझेल जी एस टीमध्ये ॲड केलेलं नाही आहे, त्यामुळे पण त्रास होतो. पेट्रोलचे भाव दिवसेंदिवस वाढत जातात, लोकांना त्याचा त्रास होतो, सामान्य जनतेला त्याचा जास्त त्रास आहे.
काय सांगाल दादा, आपण इथले स्थानिक आहेत, विकास झालेला आहे आपल्या परिसरात?
विकास तो बिल्कुल नहीं हुआ, लेकिन जातिवाद ज़्यादा बढ़ा।
और जातिवाद का बेनिफिट लेना चाहते हैं वो मोदी सरकार जी। और मेरी एक छोटी सी रिक्वेस्ट है, पूरे पाँच साल से चार साल से मैं देखता हूँ कि मोदी जी या भाजपा सरकार सिर्फ गांधी घराने को टारगेट करती है कि वंचित है, उनका अपना घराना है, जो कुछ भी है, सोनिया गांधी कहीं राज, लेकिन उनके बलिदान को देश में कभी बताते नहीं कि बेटे इंदिरा जी ने बलिदान दिया, रा, राहुल गांधी का बाप बेचारा रा, राजीव गांधी वो देश के लिए बलिदान दिया, उसका विषय कोई लाते नहीं। जबकि इनके साथ में भाजपा में खुद जो है तो इसी घराने के मनिका गांधी है या और एक खासदार उनके भाई हैं, उनके बारे में नहीं बोला जाता, सिर्फ सोनिया गांधी और राजीव गांधी के घराने के बारे में ही बोला जाता। ये देश में अजब हाल है।
तर विकास झाल्यासारखं वाटतंय का? कारण की जुना शहराचा भाग आहे सर्व.
जितका व्हा व्हायला पाहिजे होता तितका झालेला नाही. सामान्य लोकांचे हाल झालेले आहे. लक्ष द्या द्यायला पाहिजे त्याच्या.
इन शॉर्ट अगर बोलना चाहे तो सबसे मेन बात ये है कि मोदी सरकार ने जो इलेक्शन जीतने के लिए अपने जो मुद्दे सामने रखी थी, जैसा कि पंद्रह लाख का, सेकंड थिंग राम मंदिर का, उसके बाद एजुकेशन का, इसमें से मोदी सरकार ने एक भी चीज़ को कंप्लीट नहीं की है।
सरकार के बारे में क्या कहेंगे? अभी जो सरकार है इसमें इसमें कुछ हुआ ही नहीं है. जो धंधे पानी थे वो सब ख़त्म हो गए. अब क्या कहेंगे?
आपल्या भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्रदास मोदीजी मावळते पंतप्रधान आहेत आणि ते शंभर टक्के शासन चालवण्यात किंवा सरकार चालवण्यात अयशस्वी ठरलेले आहेत. जर सरकार जे अगोदरचे जे आलेले आहे, सरकार ज्यांनी चालवलं आहे त्यांच्याकडून त्यांनी अगोदर शीख घ्यायला हवी होती. ठीक आहे, भरोसा आहे. माननीय पंतप्रधान मोदीजी यांना साडेचार वर्ष सरकारमध्ये येऊन झाले, सव्वा चार वर्ष त्यांनी बाहेर देशात काढले आहे आणि त्यांना फक्त मीडिया यामध्ये जास्त स्वारस्य आहे, बाहेर देशात फिरणे. आणि एकदा ते भाषण द्यायला सुरुवात केली की काय बोलतील याचा थांगपत्ता लागत नाही. वीस करोड याला, दोन हजार करोड त्याला, चारशे करोड त्याला, चौदाशे करोड याला, आणि नंतर भाषण संपल्यावर व्यासपीठातून उतरल्यावर त्यांना त्या भाषेची आठवण होते, अरे मी हे काय बोललो, आणि मग त्याची ती पूर्तता करू शकत नाही. त्यामुळे लोकांचा निरागसच होतो, लोक निराश होतात, नाराज होतात. पेट्रोल पैकी आहे, तीन तलाक आहे, तीन तलाक, तीन तलाकच्याबद्दल कोणाला माहिती आहे? अहो माझं लग्न झालेलं आहे, तीन तलाकबद्दल मला काय बोलायचं काय नाही. तुमचं कुठे लग्न झालेलं आहे, तुम्ही त्या तलाकबद्दल काय बोलणार, तुम्हाला त्याच्याबद्दल काय माहिती? तर हा सगळा प्रकार आहे.
मेरे हिसाब से तो भावी पंतप्रधान राहुल गांधी को ही बनना चाहिए, क्योंकि नरेंद्र मोदी जी को जो पाँच साल दिए थे उसमें वो हर उनकी प्रॉमिसेस में फेल हुए हैं, कोई भी वादा पूरा नहीं कर सके पाँच साल में, ना महंगाई, बेरोज़गारी, भ्रष्टाचार, ये सब वादे किए थे कि पाँच साल में तरुणों को रोज़गार मिलेगा, युवाओं को अच्छी सुविधा मिलेंगी, ये सब कोई चीज़ उन्होंने आज तक के जो उन्होंने वादे किए कोई पूरे नहीं किए।
डेवलपमेंट कुछ भी नहीं है यहाँ पे। पार्टी इसके अंदर जो गठबंधन है सेना और भाजपा के अंदर, दोनों भी अपने तौर पे आपस में लड़ रहे हैं। इन्हें बोलता है मेरे वार्ड में काम होना चाहिए, उन्हें बोलता है मेरे वार्ड में। निधि को लेकर भी सब झगड़ा है, अपोजिशन का भी झगड़ा है और डेवलपमेंट का कुछ काम नहीं है, सिर्फ बातें हो रही है।
विकास नसल्याचं सांगत आहे. काय म्हणायचं आहे खासदारांच्या कामगिरीवर?
आमच्या इथे खासदार शिवसेना भाजपचा वीस वर्षापासून खासदार आहे. इथे एकही काम असा दाखवा की त्यांनी एक मोठा ब्रिज केलेला आहे. एक लाईन जे केलेली आहे ते काँग्रेस पक्षाने केलेली आहे, कोणती रेलची. दुसरी लाईन तर आजपर्यंत त्यांची वन साईड सरकार आहे ना, त्यांनी आजपर्यंत दुसरी लाईन पण आली नाही कुठेही. आजपर्यंत एकही रुपयाचा विकास इथे शहरामध्ये झाला नाही. आणि आमच्या एरियामध्ये, अल्पसंख्याक एरियामध्ये तर खैरे साहेबांचा जे खासदार आहे, एक रुपयाचा विकास दाखवा तुम्ही, कुठेही विकास झालेला नाही. आम्हाला तर असा दुजा भाव भेटतं का बाबा आम्ही या या देशाचे नागरिक आहेच नाही असं समजत.
तरुण आहे आपल्यासोबत, काय सांगशील खासदारांच्या कामगिरीबाबत? शैक्षणिक धोरण जे आहे सरकारचं, केंद्र सरकारचं, त्याबाबत काय?
खासदार ने हमारे जो शहर में घर बनाए हैं सिर्फ, और वो भी उनके लिए घर बनाए हैं, हमारे लिए नहीं। वो आते हैं, उनको मिलने के लिए भी तीन तीन महीने की अपॉइंटमेंट लेना पड़ता है। उनको ऐसा ट्रीट किया जाता है कि जैसे सी एम, महाराष्ट्र के जो सी एम है उनके जैसा ट्रीट किया जाता है कि तीन तीन महीने के अपॉइंटमेंट हम ले रहे हैं खासदार से मिलने के लिए। ये वो कोई सी एम नहीं है, वो खासदार ही है। महाराष्ट्र में सबसे हिस्टोरिकल जो प्लेस है वो Aurangabad है। और Aurangabad आप देखेंगे, अगर आप पूरा घूमेंगे तो हर एक मतलब जो कॉलोनी है, हर एक एरिया में आपको कचरा पड़ा हुआ देखेंगे। ये है विकास, ये है विकास नहीं। जहाँ देखो वहाँ कचरा, जहाँ देखो वहाँ रोड ख़राब। नोट अभी जैसा नोटबंदी के बाद हम देखते हैं कि पेट्रोल के दाम बहुत बढ़ गए। अब पेट्रोल का ऐसे क्रूड ऑयल के ऊपर है, मतलब crude oil fifty three rupees litre से इंडिया को मिलता है गल्फ कंट्रीज से, लेकिन हमको सरकार दे रही है सेवेंटी एट रुपीज़ में। ये कहाँ का मतलब इतना मतलब इतना प्रॉफिट मेकिंग आ गया। अभी जी एस टी लगा दिए और फिर वैट वैट हटा के जी एस टी लगा दी, बोले वैट नहीं लगाए हम जी एस टी लगाए। तो इतने सारे टैक्सेस में मतलब आम आदमी कुछ करे तो करे क्या, ये मेरा बोलना है।
अतिशय टॅक्सेस आणि सर्व कर रचनेमुळे त्रास होत असल्याचं सांगत आहे. काय तुमचं सरकारबाबत मत आहे? एकूण तुमच्याकरता जे सरकारी योजना आहेत त्या काही पोचल्या आहे का? काय वाटतं आपल्याला?
ही सरकार जी आलेली आहे, सरकार आतापर्यंत जे सरकार आहे, सरकारने आतापर्यंत तर काही केलेलं नाही आहे. जे सरकार जे म्हणते विकास विकास, आतापर्यंत काही झालेले नाही. जे जिथे गेले तिथे गड्डे गड्डे दिसत आहे, जिथे गेलेले तिथे कचराच कचरा दिसत आहेत.
हे जे विकासाच्या नावावर जे चालू आहे, हे जे विकासाच्या नावावर जे चालू आहे, जिथं तिथं कचरा पडेल आहे आणि हे फक्त लूट चालू आहे. सरकार फक्त स्वच्छ भारत स्वच्छ भारत करते, पण स्वच्छ भारत काही होत नाही.
हम युवा पीढ़ी है सर, हमारे लिए पहले जॉब ज़रूरी है। सर मैं अभी सर जॉबलेस हूँ सर। सर मैं पढ़ाई भी करता और जॉब मेरे लिए ज़रूरी है। तो मैं मेरे लिए ये इम्पोर्टेंट है कि भाई अब मेरे जो साथी है मेरे लिए सब सबके लिए जॉब जॉब ज़रूरी है, सरकारी नौकरी।
बेरो बेरोजगारीचा एक प्रमुख प्रश्न आहे. आपल्यासोबत अजून काही तरुण आहेत, त्यांच्याकडे जाऊया, कारण की बेरोजगारीचा प्रश्न आपण Aurangabad मध्ये प्रत्येक ठिकाणी गेलो तर प्रत्येक ठिकाणी तरुण व्यक्त होतात आहे. रोजगारा रोजगारची एक प्रमुख समस्या आहे. इथे पर्यटनाचं एक मोठं स्थान आहे, तर इथे पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा विकास झाला नाही, त्यामुळे रोजगार निर्मिती सुद्धा होत नाही. दादा, बेरोजगारी एक प्रमुख समस्या आहे, तुमचं काय मत आहे इथलं आणि एकूण विकास झालाय का, पर्यटनाच्या दृष्टीने विकास होतोय का या परिसरात?
नहीं, अभी तक तो यहाँ पर ही जितनी और अपनी इंडस्ट्रीज़ थी वो भी इंडस्ट्रीज़ बंद हो गई है. अपने हमारे जो यहाँ के खासदार है एम पी साहब, उन्होंने भी इसके बारे में कोई ध्यान नहीं दिया और दूसरा कोई इनका मतलब सिटी से कोई लेना देना ही नहीं है. और बाकी एजुकेशन की हद तक यहाँ पे हर साल हज़ारों में बच्चे इंजीनियर बन रहे हैं, एम बी बी एस है, ग्रेजुएट है, लेकिन उनके लिए यहाँ पे ना तो इंडस्ट्री है ना तो कोई और चीज़ है. मतलब मोदी सरकार टोटली इसकी हद तक एकदम अनयूज़फुल है.
या होत्या औरंगाबादकरांच्या प्रतिक्रिया राजकारणाबद्दल आणि येथील स्थानिक राजकारणाबद्दलच्या. मतदारांच्या मनामध्ये आपण इथेच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा झी चोवीस तास, रहा एक पाऊल पुढे.